अभिनेते मनोज कुमार यांचे शुक्रवारी सकाळी मुंबईतील कोकिलाबेन रुग्णालयामध्ये निधन झाले. ते वयाच्या सत्त्याऐंशी वर्षांचे होते. ते विशेषतः त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटांसाठी ओळखले जात. त्यांना भारत कुमार म्हणूनही ओळखलं जात असे. उपकार, पूरब पश्चिम, क्रांती, रोटी कपडा मकान हे त्यांचे यशस्वी चित्रपट होते. मनोज कुमार यांना सात फिल्मफेअर पुरस्कार मिळाले होते. पहिला फिल्मफेअर पुरस्कार एकोणीसशे अडुसष्टमध्ये उपकार चित्रपटासाठी मिळाला होता. उपकार हा सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट कथा आणि सर्वोत्कृष्ट संवाद असे चार फिल्मफेअर पुरस्कार मिळाले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं होतं. दोन हजार सोळामध्ये त्यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. मनोज कुमार यांचे खरे नाव हरिकृष्ण गोसावी होते. त्यांचा जन्म चोवीस जुलै एकोणीसशे सदोतीस रोजी ब्रिटिश भारतातील अबोटाबाद येथे झाला होता. अबोटाबाद सध्या पाकिस्तानमध्ये आहे. दोन मे दोन हजार अकरा रोजी अमेरिकेने ओसामा बिन लादेनला जिथे मारले होते तेच अबोटाबाद आहे. मनोज कुमार दहा वर्षांचे असताना एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्याच्या धाकट्या भावाचा कुकूचा जन्म झाला. त्याची तब्येत बिघडली तेव्हा दोन महिन्यांच्या भावाला आणि आईला रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेव्हा दंगल सुरू झाली. सर्वत्र गोंधळ उडाला आणि रुग्णालयातील कर्मचारी जीवन वाचवण्याला पळू लागले. इकडे तिकडे सैरावैरा धावू लागले. सायरन वाजताच उर्वरित डॉक्टर आणि परिचारिका भूमिगत झाल्या. अशा परिस्थितीत योग्य उपचाराअभावी मनोज कुमार यांचे दोन महिन्यांच्या भावाचा रुग्णालयातच मृत्यू झाला. त्यावेळी आईची प्रकृती खूप गंभीर होती. ती वेदनेने ओरडत राहिली, पण कोणत्याही डॉक्टर किंवा नर्सने तिच्याकडे उपचार केला नाही किंवा उपचारासाठी तिला धाव घेतली नाही. एके दिवशी हे सर्व पाहून मनोज यांना इतका राग आला की त्यांनी काठी उचलली. डॉक्टर आणि नर्सला मारहाण करायला सुरुवात केली. मनोज तेव्हा फक्त दहा वर्षांचे होते, पण ते आईची वेदना व दुःख पाहू शकत नव्हते. वडिलांनी त्यांच्यावर ताबा मिळवला आणि कुटुंबाने आपले प्राण वाचवण्यासाठी पाकिस्तान सोडायचा निर्णय घेतला. त्यांचे कुटुंब जंदियाला शेरखान इथून पळून दिल्लीला पोहोचले. तेथे त्यांनी निर्वासित छावणीत दोन महिने काढले. वेळ निघून गेला आणि दंगली कमी होऊ लागल्या. कसेतरी पूर्ण कुटुंब दिल्लीत स्थायिक झाले. तेथे मनोज कुमार यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. शाळेनंतर त्यांनी हिंदू कॉलेजमधून पदवी पूर्ण केली आणि नोकरी शोधू लागले. एके दिवशी मनोज कुमार कामाच्या शोधात फिल्म स्टुडिओमध्ये फिरत असताना त्यांना एक माणूस दिसला. मनोज यांनी सांगितले की ते कामाच्या शोधात आहेत म्हणून तो माणूस त्यांना सोबत घेऊन गेला. त्यांना चित्रपटाच्या चित्रीकरणात वापरलेल्या लाईट आणि इतर उपकरणे वाहून नेण्याचे काम मिळाले. हळूहळू मनोज यांच्या कामावर खुश झाल्यामुळे त्यांना चित्रपटांमध्ये सहाय्यक म्हणून काम मिळू लागले. मोठे कलाकार त्यांचे शूटिंग सुरू होण्याआधी काही मिनिटं आधी चित्रपटाच्या सेटवर पोहोचायचे. अशा परिस्थितीत manojkumar यांना सेटवर नायकाच्या जागी उभे करून नायकावर पडणारा प्रकाश तपासायला लावण्यात आले. एके दिवशी जेव्हा manojkumar light टेस्टिंगसाठी नायकाच्या जागी उभे राहिले, कॅमेऱ्यावर प्रकाश पडताच त्यांचा चेहरा इतका आकर्षक दिसला की एका दिग्दर्शकाने त्यांना एकोणीसशे सत्तावन्नच्या फॅशन चित्रपटात एक छोटीशी भूमिका दिली.
होत
भूमिका छोटी होती, पण मनोज यांनी काही मिनिटांच्याच अभिनयात आपली छाप सोडली.
का
त्या भूमिकेमुळे manojkumar यांना काच की गुडिया एकोणीसशे साठ या चित्रपटात मुख्य भूमिका देण्यात आली. पहिली यशस्वी चित्रपट दिल्यानंतर मनोज यांनी रेशमी रुमाल, चांद, बनारसी ठग, गृहस्थी, अपने हुए पराये, वो कौन थी यासारखे अनेक बॅक टू बॅक चित्रपट दिले व ते हिटही झाले.
रे अप
manojkumar लहानपणापासूनच दिलीप कुमार यांचे खूप मोठे चाहते होते. manojkumar यांना दिलीप कुमार साहेब यांचा शबनम हा चित्रपट इतका आवडायचा की त्यांनी तो अनेक वेळा पाहिला.
य
चित्रपटात दिलीप कुमार यांचे नाव मनोज होते. जेव्हा manojkumar चित्रपटामध्ये आले तेव्हा त्यांनी दिलीप कुमार यांच्या नावावरून त्यांचे नाव manojkumar असे ठेवले होते. एकोणीसशे पासष्टमध्ये manojkumar यांनी शहीद या देशभक्तीपर चित्रपटात स्वातंत्र्यसैनिक शहीद भगतसिंग यांच्या भूमिकेत काम केलं. हा चित्रपट खूप गाजला आणि यातील गाणी ऐ वतन ऐ वतन हमको तेरी कसम, सरफरोशी की तमन्ना आणि मेरा रंग दे बसंती चोला या गाण्याला चांगलीच पसंती मिळाली.
आ
लालबहादूर शास्त्रींनी हा चित्रपट पाहिला आणि तो चित्रपट त्यांना खूप आवडला. शास्त्रींनी जय जवान जय किसान हा नारा लिहिला. शास्त्रीजींनी मनोज यांना या घोषणेवर चित्रपट बनवण्याचा सल्ला दिला. त्यानंतर मनोज यांनी उपकार हा चित्रपट बनवण्यास सुरुवात केली. जरी त्यांना चित्रपट लेखन किंवा दिग्दर्शनाचा कोणताही अनुभव नसला तरीही त्यांनी प्रयत्न केला. एके दिवशी manojkumar यांनी मुंबईहून दिल्लीला जाणाऱ्या राजधानी ट्रेनचे तिकीट काढले आणि ट्रेनमध्ये चढले. त्यांनी अर्धा चित्रपट ट्रेनमध्ये बसून लिहिला आणि उरलेला अर्धा परत नंतर वापस येताना चित्रपट पूर्ण लिहिला. या चित्रपटाद्वारे त्यांनी दिग्दर्शक म्हणून त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात केली. नंतर त्यांनी पूरब और पश्चिम, रोटी कपडा और मकान यासारखे देशभक्तीपर आधारित चित्रपट बनवले.
उप
उपकार हा एकोणीसशे सदुसष्टचा सर्वात मोठा चित्रपट होता. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती या चित्रपटातील गाणं खूप गाजलं होतं. आजही हे गाणं देशभक्तीपर गाण्यांमध्ये गायलं जातं. चित्रपटात manojkumar यांचे नाव भारत होते. चित्रपटातील गाण्याची लोकप्रियता पाहून माध्यमांनी manojkumar यांना भारत म्हणायला सुरुवात केली आणि नंतर ते भारत कुमार म्हणूनही ओळखले जाऊ लागले. manojkumar यांनी दिलीप कुमार यांना दिग्दर्शित केलेला त्यांचा पहिला चित्रपट क्रांती हा होता. लालबहादूर शास्त्रींच्या विनंतीनुसार उपकार बनवण्यात आला होता, पण ते पाहू शकले नाहीत. एकोणीसशे सहासष्टमध्ये शास्त्रींनी ताशकंदला भेट दिली. परतल्यानंतर त्यांनी उपकार हा चित्रपट पाहिला असता. परंतु ताशकंदमध्ये झालेल्या भारत-पाकिस्तान युद्धात शांतता करार स्वाक्षरी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्टमध्ये त्यांचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतर एक वर्षानंतर अकरा ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला. manojkumar यांना आयुष्यभर शास्त्रीजींना चित्रपट दाखवता आला नाही याची खंत राहिली. तर तुम्हाला manojkumar आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. आणि आपल्या चॅनलच्या वतीने manojkumar यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि मानाचा मुजरा. धन्यवाद.